मराठ्यांना आरक्षण जर द्यायचं असेल तर ते राज्य सरकार देऊ शकतं, राज्य सरकारला द्यायचं असेल तर केंद्र सरकार देऊ शकतं. आणि जर परत एकदा चुकीचं दिलं तर मग सुप्रीम कोर्टात परत कुणीतरी चॅलेंज करणार आणि फेटाळलं जाऊ शकतं. पण या सगळ्यांच्या सध्याच्या सरकारच्या राजकीय गोंधळामध्ये मुख्यमंत्री महोदय शब्द देऊन बसले, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो मी आरक्षण देणार. प्रश्न एवढाच आहे, मुख्यमंत्री महोदयांची भूमिका प्रामाणिक आहे. एखादा सामान्य कार्यकर्ता ते मुख्यमंत्री पदावर गेलेला माणूस समाजाशी गद्दारी करू शकणार नाही, कारण समाजाच्या अडचणी, खाचखळगे हे सगळे त्यांना माहिती आहेत. इथपर्यंत आम्हालाही मान्य आहे. पण ओबीसींना त्यांच्या हक्काचं हिरावून घेऊन ओबीसींचं मराठ्यांना द्यायचंय का? का मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देऊन परत माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये ते फेटाळून लावायचंय का? मग मुख्यमंत्री महोदयांनी जर खरंच छत्रपती शिवाजी महाराजांची प्रामाणिकपणे शपथ खाल्ली असेल तर मग सरकार गांभीर्याने आरक्षणाच्या मुद्द्याकडे पाहतं का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कधी कधी मनात अशी म्हणजे चुनचुन वाटते किंवा शंका निर्माण होते, खरंच RSSला, भाजपला, माननीय देवेंद्र फडणवीसांना मराठ्यांना आरक्षण द्यायचंय का? आणि द्यायचं असतं तर मग त्यांनी दिलेलं सर्वोच्च न्यायालयामध्ये फेटाळलं कसं काय गेलं? सर्वोच्च न्यायालयामध्ये <clears throat> ज्यावेळेस uddhav thackeray मुख्यमंत्री होते त्यावेळेस जी अटीतटीची लढाई होती, तुम्ही महाराष्ट्राचेच नेते आहात, सत्तेवर नसले म्हणून तुम्ही त्यांना मदत नाही करायची, टेकन नाही द्यायचं किंवा समाजाचा सत्यानाश करायचा, असं काही षडयंत्र असू शकतं की त्या त्या सरकारचं त्याचे त्याचे नैतिक अधिकार असतो म्हणून द्यायचं असतं. पण शिंदे साहेबांनी शपथ खाल्ली, शपथ ही खोटी नसावी, छत्रपतींची शपथ आहे. छत्रपतींची शपथ एका मावळ्याने घेतली म्हणजे त्या विचाराशी प्रामाणिक राहावं लागतं, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. पण मुख्यमंत्री एका जातीचे आहेत का? मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आहेत. मुख्यमंत्र्यांनी ज्यांचे ज्यांच्या आरक्षणाचे प्रश्न आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तशीच कठोर भूमिका घेतलीच पाहिजे. कोणतरीच सरकार धार्जिने लोकच जर उद्या न्यायालयामध्ये याच आरक्षणाच्या विरोधात गेले तर कुणाशी बोलणार? आणि काही लोक जात आहेत, सदावर्ते सारखी माणसं गाढवाचं दूध पितात हे तेच जाहीर माध्यमांवर सांगतात, त्यावेळी शंका निर्माण होते.
की जर इतके म्हणजे खालच्या विचारांची, कारण विचार हे तुम्हाला मिळू नये आणि तुम्हाला मिळतंय म्हणून तुमच्या विरोधात जायचं, ही जी मानसिकता आहे ही साहेब खुनशी मानसिकता आहे. चॅलेंज करून सांगायचं, मग हे मुख्यमंत्री महोदयांना दिसत नाही का? याचा अर्थ मला एवढंच म्हणायचं आहे की जर सरकार जे जे वाचाळवीर आहेत आणि जे जे आरक्षण विरोधी माणसं आहेत त्यांच्याशी डायलॉग का करत नाही? साहेब, तुमची भूमिका प्रामाणिक आहे, कदाचित तुम्ही घ्याल सुद्धा, कारण जनतेचा तसा रेटा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एक म्हणा, जो जरांगे पाटील नावाचा व्यक्ती जर सरकारला नतमस्तक व्हायला लावतो, सरकार भी झुकती है, सरकार को झुकाने वाला चाहिए, हे साधं सरळ गणित आहे. पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांशी, शपथेशी प्रतारणा जर कुणी केली तर मला नाही वाटत समाज सुद्धा ह्यांना म्हणजे नीट त्या ठिकाणी सोडेल. कारण ज्या पद्धतीचं गावगाड्यातला मराठा समाज पेटलाय. बर, मुख्यमंत्री महोदय, तुम्ही छत्रपतींची शपथ मावळ्यासाठी, रयतेसाठी घेतली, मग मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल, महाराष्ट्राच्या सामाजिक सलोख्याचा प्रश्न असेल, सगळ्यात महत्वाचं काही तथाकथित लोक मंत्री Obc नेते म्हणून स्वतःला स्वयंभू म्हणून घेतात, ते मराठा विरुद्ध Obc, Obc विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध धनगर, धनगर विरुद्ध मराठा वाद लावण्याचं षडयंत्र त्या ठिकाणी सुरू आहे. आणि ही लोक आमदार असतात, ही लोक मंत्री असतात, ही सरकारधार्जिणी असतात, सरकारमधले असतात, सरकारचे सहयोगी असतात. ही सगळी माणसं जर फक्त समाजाचे लचके तोडण्यासाठी आणि स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी जर काही कांड करत असतील तर मायबाप सरकारने महाराष्ट्रातल्या जनतेच्या हिताचा सुद्धा निर्णय घेतला पाहिजे, त्याचे विचार केले पाहिजे. तसं होताना दिसत नाही. महाराष्ट्रातला गावगाड्यातला जो समाज आहे, जो तरुण पोर आहे, तरुण पोरी आहेत, ज्यांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये किंवा एकंदरीत जगण्याचा जो काही मूलभूत हक्क अधिकार आहे त्यापासून वंचित राहतात, म्हणून ते फ्रस्ट्रेशन मध्ये आहेत. पवार साहेबांना काय वाटत नाही, फडणवीस साहेबांना काय वाटत नाही, गडकरी साहेबांना काय वाटत नाही, uddhav thackeray साहेबांना काय वाटत नाही, राज ठाकरे साहेबांना काय वाटत नाही, नाना पटोले साहेबांना काय वाटत नाही. सगळ्या पक्षाच्या सगळ्या टॉप मोस्ट नेत्यांना आरक्षणाबद्दल गांभीर्य नाही आणि मग ते पळवाट काढण्याची भूमिका घेतात आणि जे सत्तेत नाहीत ते तर विनाकारण नुसती हवा भरण्याचं काम करतात. हे का होतंय? मग परत त्या शपथेपर्यंत येतं की मुख्यमंत्री दिलेल्या शब्दाला जागणार का? हिवाळी अधिवेशन सुरू झालंय, चर्चा झाली रात्री 1-1 वाजेपर्यंत नागपूरच्या त्या अधिवेशनामध्ये. फलित काय निघालं? खरंच चर्चा इमानदारीने केली का? सगळे सत्ताधारी, सगळे नेते आणि सगळे त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते जर सोयीनं लचके तोडणारी भूमिका घेत असतील आणि कदाचित सगळ्यात महत्वाचं जर ठरवून काही गोष्टी करणार असतील तर मग इथं संशय निर्माण होतो. तो संशय कुणामुळे निर्माण होतो? मुख्यमंत्री महोदयांनी किंवा त्यांच्या मंत्रिमंडळाने, सरकारची लोक 100% प्रयत्न करतात. मी अजिबात म्हणणार नाही सरकार प्रयत्न करत नाही, सरकार प्रयत्न करतंय, फक्त तो बिनकामाचा नसू नये. कारण आता ज्या नोंदी सापडल्या किंवा ज्या नोंदी हे केल्या ह्या सगळ्या जरी खऱ्या असल्या तरी काल एका तथाकथित त्या डुचक्यांनी सांगितलं जरी हे सगळं झालं तरी उद्या कोर्टात चॅलेंज करू शकतात, मिळालेलं परत वापस दिलं जाऊ शकतं. याचा अर्थ काय? याचा अर्थ भावनांशी खेळण्याचा प्रकार महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये राजकारण्यांकडून केला जातोय. कुणी तुम्ही आम्ही बोलणार आहोत की नाही? विनाकारण एखादं आंदोलन जाणीवपूर्वक भरकटून किंवा त्याला वेगळ्या मार्गाने कुठंतरी पाठवून आंदोलन बदनाम करण्याचे सुद्धा षडयंत्र काही तथाकथित लोकांकडून होते. म्हणून मुख्यमंत्री महोदय, समाजाच्या हिताचं जे राज्यघटनेने तुम्हाला मूलभूत हक्क अधिकार दिले रयतेसाठी वापरायला, ते हक्काचे असले पाहिजेत आणि ते संवैधानिक असले पाहिजेत. त्याच्याशी दगाफटका करू नये. कारण जर समाजाशी दगाफटका झाला, मायबाप सरकार असतं, सगळ्या समाजाला सांभाळून घेऊन त्यांनी पुढचं राजकारण समाजकारण करायचं असतं आणि तेच नाही झालं तर मग मात्र घोळ होऊ शकतो. म्हणून आम्हाला माहिती आहे तुम्ही शून्यातून मुख्यमंत्री पदापर्यंत किंवा कुठलाही नेता खालून जर वर गेला असेल, समाजाचं दुःख त्यांना माहीत असतं. फक्त ते घेतलेल्या शपथेशी त्यांनी प्रामाणिक राहावं आणि समाजाचं हित बघावं, एवढीच काय ती अपेक्षा आहे, तरच समाजाचं भलं होईल. सगळ्या सगळ्या समाजाचे जे प्रश्न सरकारकडे प्रलंबित आहेत, मग ते मराठा आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, अजून कुठला असो, तो सोडवला गेला पाहिजे आणि तो न्यायिक मागण्या आहेत, त्या कुणाच्या हिसकावून घेणाऱ्या नाहीत, तर त्या हक्कासाठी लढतायत. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली ती पाळा साहेब, एवढीच विनंती.